नमस्कार. लोकमत. समाजकल्याण नव्हे तर स्वकल्याणासाठी अडवणूक! सदाआनंदच्या कारनाम्याने निराशा, दिव्यांगांच्या फायलींचा ढीग. लोकमत न्यूज नेटवर्क, कोल्हापूर. समाजाच्या कल्याणासाठी योजना राबविणारा विभाग म्हणून समाजकल्याण विभागाची खरी ओळख. मात्र कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या समाजकल्याण विभागातील तत्कालीन अधिकाऱ्याने योजनांमधून समाजहित साधण्याआधी स्वकल्याण पाहिल्यानेच दिव्यांग शाळांच्या वेतनेवर अनुदानाच्या फाईल 3-3 वर्षे प्रलंबित राहिल्या आहेत. विशेष म्हणजे वसतिगृह विभागातील कर्मचाऱ्यांना मलिद्यासाठी वेठीस धरत वरिष्ठांना सदाआनंद देणाऱ्या एका चेल्याच्या सांगण्यावरून तत्कालीन अधिकाऱ्याने निर्णय घेतल्याने दिव्यांग शाळांच्या फाईलचा ढीग वाढला आहे. एखाद्या फाईलवर सदाआनंदपेक्षा वरिष्ठ असणाऱ्या दिव्यांग विभागाच्या अधिकाऱ्याचे मत घेतल्यानंतर पुन्हा ती फाईल सदाआनंदकडे जात असल्याने फाईलवरील नेमक्या त्रुटींचा अर्थही उमजेना झाला आहे. सध्याचे प्रभारी अधिकारीही हाच किती गिरवत असल्याने फाईलमधील नेमक्या त्रुटी कुणाला कळतात? त्या जाणूनबुजून दाखविल्या जात आहेत का, अशा शंका उपस्थित होऊ लागल्या आहेत. त्यानंतर आपले इप्सित साधायचे का, हा फंडा वापरला जात आहे. मोठा मलिदा लाटला आहे. बदली झाल्यानंतर वाजवले फटाके. तत्कालीन समाजकल्याण अधिकाऱ्याच्या बगलच असलेल्या समाजकल्याणचा हा सदाआनंद आता या विभागाचा सुप्रिमो असल्याचा आव आणत आहे. विशेष म्हणजे त्याच्याशिवाय अधिकाऱ्यांचे पानही हलत नाही. ते हलू नये यासाठी वरिष्ठांना सदा आनंदी ठेवण्याचा त्यांचा कटाक्ष असतो. वसतिगृहे विभागाचा कार्यभार असलेल्या या कर्मचाऱ्याची डिसेंबरमध्ये बदली झाली आहे. मात्र वरिष्ठांचा तो खास असल्याने त्याला अजूनही कार्यमुक्त केले नाही. वसतिगृह कर्मचाऱ्यांना नेहमी वेठीस धरणाऱ्या या कर्मचाऱ्याची बदली झाल्यानंतर कर्मचाऱ्यांनी फटाके फोडले होते. इतका त्यांचा त्रास इतका टोकाला पोहोचला होता. दलित वस्ती आणि वसतिगृह विभागाचा कार्यभार असलेला हा सदाआनंद समाजकल्याणच्या सर्वच योजनांमध्ये नाक खुपसत फायलींची अडवाअडवी करण्याचा सल्ला देत आहे.
पोवारांवर प्रलंबित प्रकरणाचा भार. प्रभारी समाजकल्याण अधिकारी संभाजी पोवार यांच्याकडे 2 महिन्यांपूर्वीच या विभागाचा कार्यभार दिला आहे. प्रकरणे समजून घेण्यात त्यांना वेळ लागत आहे. शिवाय तत्कालीन समाजकल्याण अधिकाऱ्यांनी अनेक प्रकरणे प्रलंबित ठेवल्याने नवीन प्रस्ताव व प्रलंबित करण्याचा भार त्यांच्यावर पडला आहे. सोमवारपासून शिबिर घेऊन प्रलंबित करण्याची निर्गत करणार असल्याचेही पवार यांनी सांगितले. उद्यापासून शिबिर. कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या समाजकल्याण विभागात अधिकाऱ्यांच्या उदासीनतेमुळे दिव्यांग शाळेचे वेतनेतर अनुदान थकल्याचे प्रकरण लोकमतने उजेडात आणले. दिव्यांग शाळांचे 12 कोटींचे वेतनेतर अनुदान थकले या मथळ्याखाली वृत्त प्रसिद्ध करताच हा विभाग जागा झाला असून प्रलंबित प्रकरणांचा निपटारा करण्यासाठी सोमवारपासून शिबिर आयोजित केले आहे. या शिबिरात अनुदानासाठी नवीन व प्रलंबित प्रस्तावांवर कार्यवाही करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे महिना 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 ज्या फायलींवरील धूळ निघत नव्हती अशा फायलीही पुढे सरकल्या आहेत. धन्यवाद.